नमस्कार, maharashtra varta या यूट्यूब चॅनलच्या podcast सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नगरपाल नगर परिषद, नगरपालिका यांचा निवडणूक झाल्या आहे आणि काहीशा प्रमाणात निकालही लागलेत असं आपण म्हणूयात. पण आता सुरुवात झाली आहे ती महानगरपालिकेची तयारीची. आता आज आपण आहोत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आणि आपल्या सोबत आहेत प्रमोद निम्हण सर. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या podcast सिरीजमध्ये.
नमस्कार.
सरांचा सामाजिक कार्याबद्दल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा काय दृष्टिकोन आहे, त्यांनी प्रभागात कोणकोणती कामं केलेली आहेत, कोणती कामं त्यांना अपुरी वाटतात, कोणत्या गोष्टी त्यांना बदलायच्या आहेत, त्या संदर्भात आज आपण त्यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत. प्रभागातली बरीचशी कामं झालेली आहेत, बरीच कामं करायची बाकी आहेत, त्याबद्दल सरांचा काय दृष्टिकोन आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सरांना त्यांच्या प्रभागात अण्णा म्हणून पण ओळखलं जातं. अण्णांचा अल्प परिचय आपल्या सगळ्यांना ऐकायचा आहे आणि सोबतच त्यांनी सामाजिक परिचय म्हणजे त्यांचा सामाजिक परिचय काय आहे तोही आम्हाला ऐकायचा आहे.
अच्छा. नमस्कार, मी प्रमोद नामदेव निम्हण.
नमस्कार.
मी सामाजिक काम काम क- करत असताना वयाच्या अठराव्या वर्षापासून कामाला सुरुवात केली. दोन हजार सात या कालावधीत मला उमेदवारी मिळाली आणि पक्षाने उमेदवारी दिली, मला संधी मिळाली. दोन हजार सात ते मी बारा नगरसेवक म्हणून पाषाणमध्ये काम पाहिलं.
हम्म.
दोन हजार बारा ते सतरा माझी मिसेस सौ सुषमा प्रमोद निम्हण ह्याही नगरसेवक होत्या. त्यांनी का पा पाषाण परिसराचा विकासासाठी कामं केलेली आहेत. परत दोन हजार सतराला मी उमेदवारी मला उमेदवारी मिळाली होती.
हम्म.
अजितदादांनी माझ्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिली होती, पण काही कारणास्तव पराभवा पराभवाला सामोरं जावं लागलं. पण मी न डम डगमगता पुढे कामं कंटिन्यू ठेवली.
हम्म.
दोन हजार बावीस पासून अजितदादा उपमुख्यमंत्री राहिले आणि पालकमंत्री राहिले, तर त्यांच्यामार्फत मी जी माझी कामं अपुरी आहेत त्या कामासाठी नि निधी उपलब्ध करून देण्यासाठी दादांनी मला भरपूर पाठबळ दिलं आणि मी ती कामं पूर्ण करू शकलो.
हम्म. आता तुम्ही जसं म्हटले की दोन हजार सात ते दोन हजार सतरा मध्ये तुम्ही ऍक्टिव्ह होते, यातले ठळक कोणती कामं आहेत?
याच्यात ठळक पहिलं पहिलं काम मी सूस रोडचं नॅशनल युथ गेमच्या वेळेस जो सूस रोड हा रस्ता विद्यापीठ गेटपासून तर सूस रोडपर्यंत मी पूर्ण छत्तीस मीटर रस्ता एकदम सु सु सुखसुविधा असलेला, लाईट,
हम्म. हम्म.
फुटपाथ असं त्या कालावधीत मी करू करून घेतलं.
अच्छा. अ, मी असंही ऐकलं की तुम्हाला क्रीडा क्षेत्रामध्ये खूप जास्त आवड आहे. तुम्ही मॅरेथॉनचं वगैरे आयोजन करतात, क्रिकेटही खेळतात. तर त्या आवडीबद्दल मला थोडंसं सांगा आणि सोबतच मग तुम्ही तरुणांसाठी कोणकोणती कामं केली क्रीडा क्षेत्राबद्दल?
मी माझ्या बालपणापासून मला क्रिकेटमध्ये खूप आवड.
अच्छा.
मी आमच्या पाषाण आझाद क्रिकेट क्लबमध्ये एक फास्टर बॉलर म्हणून काम केलं, खेळलो, मी क्रिकेट खेळलो.
हं.
त्यानंतर आम्ही आमचा स्वतःचा जय भवानी स्पोर्ट्स क्लब असा क्रिकेट क्लब चालू केला. त्याच्यातही मी कॅप्टन म्हणून काम केलं, स्वतः बॉलिंग करत होतो. आणि त्यानंतर वयानुसार मग क्रिकेटमधून बाजूला पडल्यानंतर राजकीय जीवनात वाटचाल केल्यानंतर मी राजकारण करत, म्हणजे राजकारण तर मी केलं नाही कधी, मला जमत पण नाही.
हं.
पण नगरसेवक पद असताना माझ्याकडं मी क्रीडा संकुलन, जे क्रीडा संकुल पाषाणमध्ये मुलांना खेळण्यासाठी अजितदादांमार्फत त्या ग्राउंडचं रिझर्वेशन उठवलं.
हं.
आय टीचं रिझर्वेशन होतं तिथं.
अच्छा. हं.
तर तिथं मुलांना खेळण्यासाठी विविध खेळ करण्याचा आमचा मानस होता.
हं.
आणि तिथं मी योग भवन, ते अर्थात ते ज्येष्ठ नागरिकांसाठी, पण मुलांसाठी तिथं मला प्रत्येक खेळ खेळण्यासाठी त्यांना मैदान तयार करण्याचं, तर आम्ही क्रिकेटचं ग्राउंड चालू केलं होतं तिथं.
हं. हं.
तिथं जॉगिंग ट्रॅक केला होता.
अच्छा. आता हे खेळासंदर्भात झालं. पण तसं जर कधी बघितलं तर शैक्षणिक कामं पण भरपूर आहेत. शैक्षणिक कामं कोणकोणती करण्यात आलेली आहे आतापर्यंत?
शैक्षणिक कामं पाहिली तर मी ज्या शाळेत लहानाचा मोठा झालो, सातवीपर्यंत मी संत तुकाराम महाविद् शिक्षण प्राथमिक विद्यालयात काम केलं, शिक्षण घेतलं.
हं.
तर का कालांतराने मी नगरसेवक झाल्यानंतर माननीय उप उपमुख्यमंत्री अजितदादांना मी शाळेच्या इमारतीसाठी बोलवलं होतं तिथं.
हं.
तर दादांनी सुचवलं की प्रमोद, इथं तू इमारत बांधू नको, इथं मुलांना खेळायला ग्राउंड नाही, शाळेला जागा अपुरी आहे.
हं.
तर मग दादांनी सुचवल्याप्रमाणे आम्ही ती शाळा पाषाण बाणेर लिंक रोडला नेली.
हं.
तर तिथं अठरा महिन्यात संत तुकाराम प्रा प्राथमिक विद्यालय ही नवीन वास्तू तयार झाली आणि त्या इमारतीत सातवीपर्यंत मुलं शिक्षण घेत होती.
हं.
आता तिथं बारावीपर्यंत मुलं शिक्षण घेतात. तर आता दहावीचे वर्ग, आता दहावीची परीक्षा आहे, त्यात पहिला बॅच दहावीची पंचेचाळीस विद्यार्थ्यांची तिथं परीक्षा देणार आहे.
हं. अच्छा. अ, भाजी मंडई इथे तुम्ही बांधलेली आहे. ती भाजी मंडई त्याची परिस्थिती सध्या काय? कारण तिथे मला भाजी मंडईमध्ये लोक मंडई भरलेली तर मला आतापर्यंत दिसली नाही.
बरोबर आहे.
भाजी मंडई ही आमच्या गावात होती आणि रोजचा बाजार भरत होता तिथं आणि ते र रस्त्यांच्या अडचणी आमच्या ह्या कारणासाठी मी नवीन भाजी मंडई बांधली.
हं. हं. हं.
दोन हजार सतराला तिचं उद्घाटनही केलं माननीय पवार साहेबांच्या हस्ते आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य कॉर्पोरेशनच्या निवडणुका लागल्या आणि सतराला पराभव झाल्यानंतर येणाऱ्या नगरसेवकांनी त्या भाजी मंडईकडं प्र अत्यंत दुर्लक्ष केलं.
हां. हं. हं.
म्हणजे तिथं फक्त विद्युतचं काम बाकी असताना तिथं दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं ती भाजी मंडईची रस्त्याला अडचण येणारी ती लोक आहे तिथंच बसता येते, भाजी मंडई पडून आहे.
हं. हं. अच्छा. मग आता ते जे काही ठीक आहे, भाजी मंडईचा तो विषय झाला. पण या प्रभागामध्ये छोटे व्यावसायिक पण असणार आहेत.
आहे.
त्यांच्यासाठी काही कामं करण्यात आली का आपल्याकडून?
प्रथमतः हे हे मी सांगतो की इथं पाषाणमध्ये जे फ्रूट व्यावसायिक आहेत, फ्रूट स्टॉल धारक, त्यांच्यासाठी मी त्या इमारतीतच फ्रूट स्टॉल फ्रूट्स व्यवसायासाठी गाळे बांधले होते.
हं. हं.
आणि दुसरा विषय होता एन सी एलचा, की जिथं फ्रूट स्टॉल धारक पथारीवाले म्हणतो आपण ते होते आणि एन सी एल शाळेने त्यांना कंप्लेंट केली त्यांच्या विरोधात की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना इथं त्रास होतो.
हं.
मग त्यांनी ते हलवलं. ती लोक त्या त्यांच्या रोजीरोटीसाठी फिरत होते सर्वीकडं, तर त्यांना मी एक आशेचं स्थान दिलं की बाबा तुम्ही इथं करा.
हं.
मी ते त्यांना एक स्पॉट दाखवला, तर त्या स्पॉट दाखवत असताना तिथेही त्यांना विरोध केला, पण मी त्यांच्या बरोबर राहिलो.
हं.
त्यांचे लायसन होते, ते लायसन दाखवले त्यांना आणि महानगरपालिकेलाही ते लायसन दाखवून आधी स्थलांतरित झालेले ते परत आता परत स्थलांतरित करायचं नाही म्हणून त्यांना एन सी एल ग्राउंड समोर जागा अवेलेबल करून दिली.
हं. हं. अच्छा. अ, इथे राजमाता जिजाऊ उड्डाण पुलाचा जो काही अ, विषय होता तो चांगलाच गाजलेला आहे. हं?
अच्छा.
त्यात मग तुमची भूमिका काय होती?
राजमाता जिजाऊ क्रीडा नाही उड्डाण पूल, राजमाता क्रीडा उड्डाण पूल हा मी दोन हजार बाराला नगर sushama nimhan नगरसेवक असताना तो विषय घेतला होता.
उड्डाण. हं.
तो घेत असताना मी एन एच फोर जे वारजे ऑफिस आहे तिथं महिन्यातून एक चक्कर मारत होतो.
हं. हं.
कालांतराने आम्हाला ते मान्यता मिळाल्या.
हं.
पण सर्व मिळाल्यानंतर बजेटचं जेव्हा हे आलं त्यानंतर बजेट अपुरं पडलं आम्हाला, ते काम आम्ही चालवू शकलो नाही.
हं.
एक कोटी रुपये बजेट आलं होतं आणि ते काम होतं जवळजवळ तीस बत्तीस कोटी पस्तीस कोटीच्या आसपासचं काम होतं.
अच्छा.
त्यामुळं ते काम मला चालू करता नाही आलं.
हं.
सत्तांतरानंतर आलेलं काम त्यांनी पूर्ण केलं आणि अशा पद्धतीने.
हं.
पण त्यावेळेस आम्ही मोर्चे काढले, आंदोलनं केली.
हं.
आम्हाला आमचे सूस माळुंग ह्या भागात जाणारा नागरिक पण त्या ब्रिजवरून जाणार होता, त्यांनी पण आम्हाला तिथं आंदोलनास मदत केली. ते आंदोलनं केली होती, आम्ही दोन आंदोलनं केली होती ती.
अच्छा. आता मी असंही ऐकलंय की अ, शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, बुद्ध विहार असेल, यामध्ये तुम्ही खूप ऍक्टिव्ह असता.
काय आम्ही लहानाचे मोठं, आम सर्व धर्म समभाव हा आमचा आमच्या घराचीच प्रचिती येते.
हं.
आमच्या घरात असे सर्व धर्माचे लोक राहत येत असतात, त्यांच्याशी आमची मैत्री किंवा आम्ही त्यांना आमच्या घरातले म्हणतो.
हं. हं.
त्यामुळं आम्ही आंबेडकर जयंती असो, शिवजयंती तर आम्ही करतोच दरवर्षी, अं, महात्मा ज्योतिबा फुले जयंती करतो, अण्णाभाऊ साठे जयंती आम्ही करतो.
हं. हं.
आमचे सर्व मित्रमंडळी एकत्र असतात, त्यामुळं आम्हाला ते करणं आम्हाला योग्य वाटतं, म्हणून आम्ही करत असतो कायम.
अ, आता आपण सध्याचं जे वातावरण पाहिलं समाजातलं, तर हिंदू मुस्लिम तेढ खूप जास्त प्रमाणात दिसते, सोशल मीडियावर असो किंवा समोरासमोर असो. तर ही हिंदू मुस्लिम जी तेढ आहे, या प्रभागात ते वातावरण कसं आहे?
आजपर्यंत आमच्या इथं अशी एकही दंगल झाली नाही किंवा एकही वाद झाला नाही की तो जातीयवाद असेल.
हं.
हा, काही अंशी आता इथं कारवाई करण्यात आली, जे चुकतं तिथं कारवाई होणारच.
पण अशा घटना जेव्हा तुमच्यापर्यंत येतात मग त्या कशा सॉल्व्ह करतात?
नाही, अशी घटनाच घडलेली नाही आमच्याकडं.
घडतच नाही.
असा एकही घटना जे झालेली नाही की जातीवादी घटना आहे म्हणून.
ओके. हं.
इथं मुस्लिम बौद्ध अशा आमच्याकडं घटनाच घडली नाही आजपर्यंत.
अच्छा. अ, आपण जरा थोडं पाठीमागे जाऊयात. कोविडचा काळ होऊन गेला. हं? परिस्थिती कशी होती हे आपल्याला म्हणजे आता विचार जरी करायचा म्हटलं तर अंगावर शहारे येतात. या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला, जे कोणी नागरिक होते त्यांना प्रत्येकाला गरज होती प्रतिनिधींची. हं? त्या काळामध्ये तुम्ही कोणती कोणती कामं केली?
हे बघा, आमच्याकडं जय भवानी ट्रस्टच्या माध्यमातून आमचे चुलते रामभाऊ निम्हण हे काम पाहत होते.
हम्म.
तर त्यांनी दोन हजार सॉरी एकोणीसशे एक त्र्याण्णव साली पहिली ॲम्ब्युलन्स वाहिनी रुग्णवाहिका आमच्या इथं अवेलेबल केली होती.
अच्छा.
त्यानंतर ती रुग्णवाहिका आजपर्यंत चालू आहे. आणि त्या काळात ज्यावेळेस कोविडची लोक बाहेर पडायलाही घाबरत होती, पण आमचे कार्यकर्ते जे की कळलं तिथं की बाबा असं असं या ठिकाणी घटना घडलेली आहे, तर तो स्वतः त्या ठिकाणी जाऊन तिथल्या पेशंटची माहिती घेऊन त्या पेशंटला रुग्णालयात दाखल करत होता.
हम्म. हम्म. हम्म.
गब्बर शेख.
अ, असंही आहे या प्रभागात फिरताना जेव्हा लक्षात येतं की पाणी प्रश्न आहे. पाणी प्रश्नाच्या बाबतीत काय हालचाली आहेत?
पाणी प्रश्न मी नगरसेवक असताना दूषित पाणी, पाषाण तलावाचं पाणी दूषित आहे या संदर्भात महानगरपालिकेत अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती.
हम्म.
त्यांनी फिल्टर प्लांट म्हणजे जो लहान स्वरूपात की ट्रीटमेंट प्लांट तयार केला होता आणि तो दोन तीन वर्ष चालवल्यानंतर त्या तलावात काही होत नाही, म्हणजे उपाययोजना काही होत नाहीत म्हणून त्यांनी तो फिल्टरेशन प्लांट बंद केला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर दोन हजार सतराला जेव्हा मी एल एन टी तर नंतरचा भाग आहे, पण त्याच्या आधी मी पाषाण वॉटर सप्लाय पाणी पुरवठा केंद्रात पस्तीस लक्ष लिटरची पा पाण्याची टाकीचं उद्घाटन केलं होतं कामाचं.
हम्म. हम्म. अच्छा.
पहिली टाकी त्यावेळेस चालू केली आणि दोन हजार अठरा सतरा आणि अठरा अशा दोन वर्षात दोन टाक्या तिथं पूर्ण झाल्या काम, दोन टाक्यांचं काम पूर्ण झालं.
अच्छा.
ते अठरा नंतर तिथं एल एन टीनी ताब्यात घेतलं ते काम आणि एल एन टी चोवीस बाय सेवन अंडर सगळं पाणी पुरवठ्याचं काम त्यांच्या मार्फत एल एन टी मार्फत करण्यात आलं.
हम्म. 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 हम्म.
आणि दोन हजार वीसला त्या टाक्यांचं मी पाणी पुरवठ्याचं पाणी पुरवठा चालू सुरू केला त्या टाक्यांमधून दोन हजार वीसला.
हम्म. हम्म. अच्छा. मग आता पाणी प्रश्न म्हणजे सुटलेलाच आहे.
अत्यंत सुधारणा आहे.
अच्छा, सुधारणा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं काम केलं मी सोमेश्वरवाडीत, ज्या ठिकाणी आठ वर्ष नागरिकांना पाणी, नागरिक पाण्यासाठी वंचित होते, लांब लांब जाऊन पाणी भरत होते, टँकर चालू होते, त्या ठिकाणी दादांच्या आदेशानुसार एल एन टी मार्फत आम्ही लाईन टाकून घेतल्या आणि तो पाणी प्रश्न आम्ही कायमचा सोडून टाकला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं आता मुबलक पाणी मिळतंय त्यांना, नागरिक सुखी आहेत.
अच्छा. हम्म. अरे वा. अ, बरेच प्रश्न झालेत. यावर मला आता एक प्रश्न असा विचारायचा आहे की महिलांचे बरेच प्रश्न असतात, हं? त्या संदर्भात म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल, त्यांच्या करिअरच्या बाबतीत असेल, सुरक्षेच्या बाबतीत असेल. सुरक्षेचा प्रश्न खूप जास्त म्हणजे आता गरजच आहे त्या सुरक्षेची वगैरे. तुम्ही आता उमेदवारीसाठी उभे राहणार आहात, जर तुम्ही निवडून आले तर त्यावर तुमची काय उपाययोजना असतील या गोष्टींवर?
सुरक्षेच्या विषयी आम्ही शाळा, दवाखाने या ठिकाणी सी सी कॅमेरे बसू बसू
हम्म.
गार्डची व्यवस्था करू, सिक्युरिटी गार्ड, की जेणेकरून महिलांना काही त्रास होणार नाही.
हम्म.
आणि दोन हजार सोळाला दोन हजार सोळा नाही दोन हजार बाराला सुषमा निम्हण नगरसेवक असताना माझ्या चुलती उज्ज्वला रामचंद्र निम्हण ह्या बचत गटांच्या मार्फत बचत गटांचं काम पाहत होत्या.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यावेळेस सुषमा निम्हण आणि आमच्या काकूंनी तिथं महिलांना मशिनरी वाटप केलं, शिलाई मशीनचं.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि त्याच तिथं काम करत असतात.
रोजगार.
भैरवनाथ देवस्थान मंदिर आहे आमच्या ग्रामस्थांचं, त्या मंदिरातच ते कार्यक्रम घेत असतात तिथं.
ओके. हम्म. आता उमेदवारीसाठी तुम्ही पुढे येणार म्हटल्यानंतर काहीतरी तर दूरदृष्टी असणारच आहे, अजून विकास व्हायला पाहिजे अशी इच्छाही असणार आहे. त्या इच्छा कोणत्या आहेत आणि कोणती कामं होणार आहेत? आता आम्हाला कोणती कामं पाहायला मिळतील जी झालेली आहेत?
मी जेव्हापासून नगरसेवक म्हणजे दोन हजार सात पासून, तर मी पहिले दोन हजार नऊ ला पहिलं मला पाषाणच्या विकासासाठी दोन रस्ते इतके महत्वाचे आहेत की जे एक या डिफेन्सच्या अंडर दोन्ही रस्ते आहेत, तर त्या रस्त्यांचा मी फॉलोअप घेतोय.
हम्म. हम्म. ओके.
दुसरं, मी सुतारवाडी जो मुख्य रस्ता आहे, सुतारवाडी मुख्य रस्ता चोवीस मीटर आहे, पण तो आत्ताच्या परिस्थितीला एक अठरा मीटर असेल आणि चोवीस मीटर रस्ता काही ठिकाणी तो अठरा मीटर नाही, दहा मीटर बारा मीटर असा आहे.
हम्म. हम्म.
तर तो दोन्ही बाजूंना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा ताब्यात जागा आहेत आणि त्या जागेचा मी पाठपुरावा करतोय आणि ताब्यात महानगरपालिकेच्या ताब्यात घेऊन तो रस्ता चोवीस मीटर पूर्ण करण्याचा, आणि तो हायवेला अप्रोच रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे सुतारवाडी पाषाणसाठी तो, आणि तो रस्ता मी कॉन्क्रिटीकरण करून करणार आहे असं माझा मानस आहे तिथं.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरं, त्याच रस्त्याला उद्यानाचं आरक्षण आहे, तिथं आमचा मानस राहील की तिथं ऑक्सिजन पार्क करण्याची आमची मानस आहे.
हम्म. अ, जय भवानी उद्यान आहे आणि एक जॉगिंग ट्रॅक पण आहे इथे. त्यांचं काम किंवा त्याचा विकास होण्यासाठी काय उपाययोजना आहेत?
ते काम तर मीच केलं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ऑफिसला आम्ही चार पाच महिने पळत होतो.
हं. हं.
जो भाग अत्यंत दुर्लक्षित होता, नागरिक त्या भागाला खतारी म्हणत होते, तिथं हागंदारी खतारी असा समजला जायचा तो भाग आम्ही तिथं उद्यान, जय भवानी उद्यान डेव्हलप केलंय.
हं. हं.
आणि पाषाण तलावाच्या बंधाऱ्यावर माझ्या भावाच्याच नावाने प्रतीक कैलासवासी प्रतीक रामभाऊ निम्हण या नावाने दोन किलोमीटरचा जॉगिंग ट्रॅक पूर्ण माती असलेला असा डेव्हलप केलेला आहे.
हं. हं. अच्छा. प्रभागातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण आतापर्यंत काय कामं केली आहेत? कोणकोणत्या उपाययोजना राबवल्या गेल्या?
तुम्हाला आत्ताच सांगितलं, सूस ब्रिजसाठी आम्ही काम करत असताना माझ्या लक्षात आलं की तिथं ज्येष्ठ नागरिक आहेत आणि ते तिथं हास्य क्लब घेतात आणि ते हास्य क्लब घेत असताना तिथं वृक्ष लागवड करत आहेत.
हं. हं. अच्छा. हं.
तर मी त्यांना भेटलो की काका, इथं तुम्ही झाडं लावू नका आणि व्यायाम पण करू नका, इथं तुम्ही वर टेकडीवर तुम्ही एखादी जागा सुचवा मला, जे तुमच्यासाठी सोयीस्कर होईल.
हं.
त्याप्रमाणे त्यांनी माझं ऐकलं आणि मी त्यांच्यासाठी त्यांनी जागा सुचवली.
हं.
ती जागा आम्हाला पहिलं वाटत होतं फॉरेस्टच्या अंडर असेल, पण नव्हती ती. ती जागा होती B S N L, B S N L आपलं त्यांच्या अंडर होती.
हं. हं.
आम्ही त्यांच्याकडून परवानगी घेतली आणि तिथं त्यांच्या मनासारखं मी पत्र्याचं शेड, तिथं ब्लॉक बसवून दिले, ओटा करून दिला, लाईटची व्यवस्था केली आणि तिथं ते हास्य क्लब चालू केलं.
हं. हं.
नवचैतन्य हास्य क्लबची पहिली शाखा त्या ठिकाणी उभारण्यात आली. आणि आज गावात सु-, सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी या भागात जवळजवळ सात शाखा हास्य क्लबच्या आहेत.
हं. अरे वाह! मस्त.
आणि छत्तीस मीटर रस्त्याला ज्येष्ठ नागरिकांसाठी मला विरंगुळा केंद्र, वाचनालय अशा सु-, सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत.
हं. हं.
आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांना फिरत असताना बसण्या उठण्यासाठी जो त-, बसण्या उठण्यासाठी जागा द्या म्हणले ते मला, बाकडे करून द्या, तर त्यांच्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी मुल महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी जा बाकडे उप-, उपलब्ध करून दिलेत.
हं. अच्छा. आता नागरिकांसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नागरिकांसाठी मी एवढंच आवाहन करेल की तुमच्यासाठी जो काम करतो त्याला निवडा, त्याला मतदान करा, हेच अपेक्षा ठेवतो आणि हेच आवाहन करतो.
हं. हं.
मंडळी, आपली अण्णांसोबत खास आणि थेट अशी चर्चा झाली आहे. कोणते कामं झालेत, कोणते कामं करायचे आहेत, एक नेता कसा असतो की जो सर्वांगीण विकासाचा विचार करतो आणि त्यासाठी तो झटत असतो. खेळ असेल, वृद्धांच्या बाबतीतल्या आरोग्याच्या बाबतीतल्या गोष्टी असेल, विरंगुळा केंद्र असेल, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न असेल, बालकांसाठींच्या काही गोष्टी असतील, रोजगार असेल, असे अनेक प्रश्न आहे ज्या नेत्याला कळतात, ज्या नेत्याला या सगळ्या गोष्टींची जाण आहे, असा नेता आपला नेता असायला पाहिजे जो आपला विकास करेल. तशीच थेट चर्चा आपण आज केलेली आहे. तर या podcast मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्हाला हा podcast कसा वाटला ते आम्हाला comment करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.